नमस्कार, तर मी सुचिता तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जे ब्लाऊजला आपण लटकन करतो ते लटकन कशा पद्धतीने करायचे, जो लटकनचा बुट्टा आहे तो कशा पद्धतीने करायचा तो सोप्या पद्धतीत पाहणार आहोत. तर इथे मी 3 लटकन असे करून घेतलेले आहेत, त्यानंतर एक ठेवलेला आहे व्हिडिओ दाखवण्यासाठी. तर इथे बघू शकता मी इथे मोठ्या साईजचे जे ड्रॉपचे शेप असतात ते गोल्डनवाले वापरले आहेत. गोल्डन कसं होतं की कशावर सुद्धा मॅच होऊन जातं, त्यामुळे इथे मी गोल्डनवाले यूज केलेले आहे. त्यानंतर इथं चिटकवल्यानंतर ना 15 ते 20 मिनटं सुकून द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर त्याच्या कडेने जे छोटेवाले शुगर बीट्स असतात ते एकदम व्यवस्थित असे जवळजवळ लावून घ्यायचे आहे आणि लावताना शक्यतो 2च लावायचे, 2पेक्षा जास्त कधीही लावायचे नाही आहे. त्याने काय होतं, फिनिशिंग आपली व्यवस्थित अशी येते, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर पूर्ण कुंदनच्या भोवती आपल्याला हे शुगर बीट्स लावून घ्यायचे आहेत, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. शुगर बीट लावल्यानंतर हा सेंटरचा जो शुगर बीट आहे लास्टवाला, त्याला काय करायचं, आपण खालून एक टाका घेऊन तो धागा त्यावरून पलटी टाकायचा आणि खालच्या साईडने ओढायचं, जेणेकरून गाठ बसते. त्यानंतर इथे मी जो 5 mmचा बीट्स असतो तो यूज करत आहे, मोठावाला. त्यानंतर तो सुद्धा आपण असं जवळजवळ लावून घ्यायचा आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीने लावायचा आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जो लास्ट राहिलेला बीट्स असतो सेंटरवाला, तो बीट्स लावल्यानंतर ना खालच्या साईडने एक टाका घेऊन तो जो धागा असतो तो वरच्या साईडने पलटी करायचा. तर तो पलटी कसा करायचा याच्या आधी मी खूप सारे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ते तुम्ही जाऊन चेक करू शकता. ते इथे बघू शकता आपल्याला गाठ मारायची गरज लागत नाही धागा पलटी केल्यानंतर. त्यानंतर पुन्हा एक लाईन आपण शुगर बीट्सची टाकणार आहोत, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर ब्लाऊजसाठी बुट्टे जर तुम्हाला एक्स्ट्रा बुट्टे जर सांगितले तर तुम्ही 200 रुपये चार्ज लावू शकता बुट्ट्यांना, 4 बुट्टे 50 रुपये एक बुट्टा. आणि जर मोठ्या साईजचा असेल तर तुम्ही एक्स्ट्रा चार्जसुद्धा लावू शकता. शक्यतो बुट्टे सांगितले तर त्याचे एक्स्ट्रा चार्ज लावायचे, किंवा 2000चा जर ब्लाऊज असेल तर त्यावर तुम्ही बुट्टे फ्री देऊ शकता, पण शक्यतो बुट्टे असेल तर एक्स्ट्रा चार्ज लावले जातात. तर अशा छोट्या छोट्या टिप्ससुद्धा मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर इथे तिसरी लाईनसुद्धा माझी शुगर बीट्सची टाकून झालेली आहे. त्यानंतर जो लास्टचा मणी आहे त्यालासुद्धा आपल्याला जो आपला धागा असतो तो पलटी करायचा आहे आणि ही आपली शेवटची स्टेप आहे, त्यामुळे आपल्याला हे पूर्ण मणी लावल्यानंतर 1 ते 2 वेळा मणी पलटी टाकायचा आहे आणि त्यानंतर लास्टला एक एंड not टाकायचे आहे, जेणेकरून आपले जे मणी आहे ते निघणार नाही. हे बघू शकता, असा मणी पलटी टाकायचा धागा. त्यानंतरनं पुन्हा मी आणखीन एक मणीवर पलटी टाकलेला आहे. त्यानंतरनं नॉट टाकून घेते. नॉट टाकल्यानंतरनं खालच्या साईडने धागा आपल्याला कट करायचा आहे. त्यानंतरनं तुम्ही बघू शकता जो जरी थ्रेड आहे त्यांनी आउटलाईन टाकायची आहे आपल्याला. तर इथे दोन अशा आउटलाईन टाकायच्या आहेत, जसं की व्हिडिओमध्ये दाखवत आहे. आणि आउटलाईन टाकताना ही काळजी घ्यायची आहे की एकदम लहान अशा टाकायच्या आहेत, त्यामुळे ज्यावेळेस आपण कट करतो त्यावेळेस फिनिशिंग तर येतेच आणि धागासुद्धा निघत नाही, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तिथे बघू शकता आपल्या बुट्टा तयार झालेला आहे व हे तीनही बुट्टे मी अशाच पद्धतीने जरी थ्रेडने आउटलाईन टाकून घेणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. इथे तुम्ही बघू शकता बुट्ट्याचा आपला फायनल लुक. अशा पद्धतीने आपण जे लटकनवाले बुट्टे असतो ते करत असतो. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही याच्यापेक्षा मोठासुद्धा करू शकता. तर इथे मी मीडियम साईजचा बुट्टा असा केला आहे आणि साधा आणि सोपा आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या.